इकडून पण दरी आहे आणि इकडून पण खाली दरी आहे. साईडला पाहायला पण भीती वाटायला लागली.
मित्रांनो, आत्ताच घनगडचा ट्रेक कंप्लीट केलाय आणि आम्ही चाललोय आता तैल बैल डोंगरांकडे. हे तैल आणि बैल हे दोन वेगवेगळे डोंगर आहेत, त्यांना तैल बैल असं नाव आहे. दोन सुळके आहेत ते, तिथं ट्रेकिंग पण आहे आणि क्लाइम्बिंग सुद्धा आहे. तर इकडनं आपण आता आलोय घनगडचा ट्रेक कंप्लीट करून आणि इथं बोर्ड लावलेला आहे रस्त्यातच तैल बैल म्हणून. तर इकडनं आपण आल्यानंतर समोर आलं की आपल्याला इकडेच डाव्या हाताने हा जो रोड जातोय हा जातो तैल बैलकडे.
मित्रांनो, आत्ताच आलोय आम्ही घनगड किल्ला करून आणि घनगड किल्ला आम्ही जवळपास सात आठ वाजता आम्ही सुरुवात केली घनगड किल्ला चढायला आणि त्यानंतर तो दहा अकरा वाजेपर्यंत आमचा तो किल्ला कव्हर झाला. वेळ होताच, तर जवळच असलेला तैलबैल किल्ला सुद्धा करू म्हटलं. तर आता आम्ही जातोय तैलबैल किल्ल्याकडे.
तैलबैल हा किल्ला नाहीये, तर तैलबैल हे दोन डोंगरांची जोडी आहे. जे सुळके आहेत समजा, त्याच्यावरती जे रॅपलिंग वगैरे करतात, जे क्लाइम्बिंग करतात त्यांच्यासाठी ही उत्तम जागा आहे. भरपूर लोक इथे येत असतात. तर इथे एक मंदिर आहे, तर आपण छोटासा ट्रेक आहे तो करू आणि वरती काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला मित्रांनो, करूया डोंगरांच्या जोडीची समजा आपण ट्रेकला सुरुवात करू. आता माझ्या मागे दिसतोय का तुम्हाला? हां, ते बघा, तो आहे तैल बैल. दोन डोंगर आहेत ते वेगवेगळे, एक तैल आहे आणि एक बैल आहे. ठीक आहे, चला मग रस्ता आणि समोर आहे तिकडे आपला डोंगर.
सह्याद्रीची रचना ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लावारसापासून झालेली आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि त्यातूनच निर्माण झालेले आहेत अनेक सुळके आणि भिंती. त्यातीलच एक उत्तम उदाहरण म्हणजे तैल बैला.
चाललं नाही पाहिजे. आता नाश्ता केला मित्रांनो किल्ल्यावर जाण्याआधी. आता ऋषीला काही चढता येईना झालं, थकला ऋषी एवढ्यातच. तर इथं आल्यावर इथं दोन रस्ते आहेत, माझ्या मागे एक, इकडून पण आहे. जायचं कुठं? इकडून आहे का? इकडून आहे, इकडून आहे वाटतं. हा वरच्या साईडला जातो रोड. चलो, <laughs> अरे टेन्शन नको घेऊ भाई, चक्कर येऊन पडला ना तू, आपली पब्लिक दोन मिनिटात येते पळत. पाय दुखायला लागले रे. एकाच दिवशी दोन किल्ले, वरतून भयानक असा तीव्र तापमान. अगं अगं मित्रांनो, उन्हाळ्यात ट्रेक करणं जरा जास्तच अवघड जातं. आपण तसं पावसाळ्यात वगैरे करतो पण एवढं दम लागत नाही. उन्हाळ्यात खूप जास्त एनर्जी जाते. हा, ट्रेक करताना मी सांगतो तुमच्यासोबत दोन पेक्षा जास्तच पाण्याच्या बाटली सोबत राहू द्या, कारण अशा किल्ल्यांवर जाताना पाणी इथं भेटत नाही, त्यामुळे पाणी आपल्या सोबत कॅरी करा. एका दिवशी दोन किल्ले, गजब लागली बाई. ते पाहू शकता ऋषीची हालत काय झालेली आहे, एकदम स्लो मोशन मध्ये यायला लागला गाडी. आणि हा सेकंड किल्ला करण्याचा प्लॅन याचाच होता. आम्ही तसं घनगड करून परत जाणार होतो, पण भाऊ म्हटला तैल बैला पण करू आज. एनर्जी इथं आल्यावर सगळी डाऊन झाली.
खाल्लं म्हणून.
बघू शकता माझ्या मागे हा आहे तैल बैला. आता हे मागे दिसतोय तुम्हाला, दिसतोय का नाही माहिती नाही, एक मिनिट. बैला आहे, तैल बैल आहे का बैल आहे याच्यात कन्फ्युजन थोडं, कारण एका ठिकाणी तैल बैल असा बोर्ड होता आणि एका ठिकाणी तैल बैला असा बोर्ड होता. तर बघत असाल मागे हा उंच उंच असा सुळका आणि त्याच्या बाजूला सेम असाच एक वेगळा डोंगर आहे. हे जोड असल्यामुळे याला तैल आणि बैल असे नाव आहे. चला जवळ जाऊन बघू. मित्रांनो बघू शकता पूर्ण ओसाड पडलेलं पिवळं शार झालेलं हे रान, आणि इकडे जर बघितलं तर हिरवगार अजून सुद्धा झाडी दिसते. या किल्ल्याच्या बाजूलाच आपल्याला जी सध्या ट्रेंड मध्ये आहे रील्सवर असा ekole valley म्हणून जो काही धबधबा आहे तो सुद्धा इथं जवळच आहे. जर तुम्ही या साईडला येत असाल तर नक्की इथे सुद्धा व्हिजिट देऊ शकता तुम्ही. चला अजून वरती जाऊ.
तैलबैलाला कावडीचा डोंगर म्हणून सुद्धा ओळखले जाते. डाईक म्हणजेच लावारसाच्या एका विशिष्ट प्रकारे साठल्यामुळे आणि थंड झाल्यामुळे बेसॉल्ट खडकाची एक उंच अशी भिंत तयार झालेली आहे. तेच म्हणजे हे तैल बैला डोंगर.
खूपच छोटीशी वाट, तिथून रस्ता काढत वरती जात आहे. बघू शकता मित्रांनो, खूपच छोटी अशी वाट आहे. इकडून पण दरी आहे आणि इकडून पण खाली दरी आहे. चलो बापरे, साईडला पाहायला पण भीती वाटायला लागली. फक्त खाली पाहायचा, समोर थंडगार हवा सुरू आहे, त्यामुळे थोडं बरं वाटतंय.
तैल बैला डोंगराची उंची तीन हजार तीनशे बावीस फूट एवढी आहे आणि ही उत्तर दक्षिण पसरलेली आहे. या डोंगराच्या मध्ये व्ही आकाराची एक खाच आहे, त्यामुळे हे दोन डोंगरांमध्ये विभागले गेले आहे. या डोंगराच्या माथ्यावर जाण्यासाठी गिर्यारोहण तसेच गिर्यारोहक तंत्राची माहिती असणे आवश्यक आहे.
वरती आल्यावर मित्रांनो कडाक्याच्या उन्हात थकून हा जो सुळका दिसतोय आपल्याला उंच, त्याच्या खाली थोडं सावलीत बसलोय, पाणी पिलं, थोडं बरं वाटतंय. बघू शकता पूर्ण असा सुळका आहे आणि त्याखाली इकडून रस्ता आहे, छोटीशी वाट आहे दिसते. हा ऋषी झोपलाय. गड्यानं मला दुसऱ्या किल्ल्यावर तर आणलं, इथं आल्यावर अजून काय म्हणतो म्हणे, हा किल्ला जर एक वाजेपर्यंत झाला म्हणे तर आपण राजमाची बी करू. गजब लेवल का कॉन्फिडन्स आहे भाई. आणि इथूनच मित्रांनो मला समोर दिसते ती आहे प्लस व्हॅली, तिथंच आहे एकोले व्हॅलीचा तो धबधबा, तो ट्रेंडिंग पॉइंट ज्या ठिकाणी सध्या बरीचशी पब्लिक जाते, तो पण दाखवतो तुम्हाला. एक मिनिट मला कॅमेरा चेंज करू द्या.
त्याआधी मित्रांनो मी तुम्हाला एका गेमिंग ॲप्लिकेशनबद्दल सांगणार आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि जिंकू शकता लाखोंची बक्षिसं. यावरती खूप सोपे सोपे असे गेम आहेत जे की तुम्ही खेळून लाखोंचे बक्षीस जिंकू शकता. तर तुम्हाला क्रेडेन्शियल टाकून लॉग इन करायचं आहे आणि या ठिकाणी अनेक असे गेम आहेत जे तुम्ही दहा रुपयापासून खेळू शकता. तर हे गेम खेळण्यासाठी आता बघा मी गेम खेळतोय, एक अपोनंट आपल्याला असतो आणि फक्त हे बबल जे दिसतं यावरती आपल्याला टॅप करायचं आहे आणि आपला स्कोअर हा वाढत जातो. आणि स्कोअर आल्यानंतर बघू शकता मला शहाण्णव पॉईंट मिळालेले आहेत आणि ते मी आता विड्रॉल सुद्धा करू शकतो. तर मी आता या ठिकाणी जाऊन आपल्या यू पी I D टाकणार आणि हे जे आहे अमाऊंट लगेच माझ्या अकाउंटला येऊन जाणार. तर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा, स्क्रीनवर दिलेला रेफरन्स कोड वापरा आणि एन्जॉय करा.
तर हे आहे ते घनदाट जंगल आणि या जंगलात कोणी इमॅजिन पण नाही करणार की मधात एक दरी आहे आणि त्या दरीत तो हिडन जेम आहे. या ठिकाणी खूप पब्लिक सध्या जाते. बघू शकता इथं ही एक दरी आहे आणि येथेच कुठेतरी ते धबधबा आहे.
इकडून छोटीशी वाट, खाली खोल दरी आणि एका साईडनं असा रौद्र सह्याद्री.
प्राचीन काळापासून कोकणातल्या बंदरांवर उतरणारा माल घाटांवरील बाजारपेठांमध्ये आणला जायचा. त्या वाटेचं रक्षण करण्यासाठी आणि त्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडांचा वापर केला जात होता. या दोन्ही डोंगरांच्या मध्ये एक व्ही आकाराची खिंड पडलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक प्राचीन मंदिर पाहायला मिळतं, सोबतच काही पाण्याचे टाके सुद्धा पाहायला मिळतात.
कौल वाटेनं आलोय मित्रांनो. आणि इकडून हा एक इकडचा सुळका, हा तैल आणि मधात गॅप आहे, मधात हे मंदिर आहे आणि या बाजूला तसाच एक उंच सुळका आहे, याचं नाव आहे बैल. असं हे तैल बैल डोंगरांची ही जोडी आहे. तिथं वरती गुफा पण आहे, मंदिर आहे. चला मंदिरात जाऊन आपण बघू. इथून पायऱ्या आहेत मंदिरात जायला.
लवकर ये, मस्त हवा लागायली भाई. झोप. अरे भाई साहब,
इथं बघा, इथं आहे ही गुफा. गुफेत काय आहे माहिती नाही. आणि इथून खाली खोल अशी दरी आणि फायनली आपण या मंदिराजवळ आलोय. हे आहे मंदिर, तैल बैल डोंगराच्या मधात आहे. मधातून इथून एक खिंड आहे आणि इथून थंडगार अशी हवा येते. हे बघा या ठिकाणी मित्रांनो, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी हे अशा प्रकारे हुक लावलेले आहेत आणि असे पाय ठेवण्यासाठी इथं असे खाचे आहेत. आता हे जे आहेत जे रॅपलिंग करणारे असतात ते इथून रोप लावतात आणि इथून चढत चढत सुळक्याच्या टॉप पर्यंत जातात. असं हे रॅपलिंग करण्यासाठी या सुळक्यांचा वापर करतात. अशी ही तैल बैल डोंगरांची जोडी आहे. समोरचा हा नजारा, बरेचसं जे जंगल आहे ते सध्या जळलेलं दिसतंय. काही दिवसाआधीच इथे आग लागली होती जंगलात, बरंच नुकसान झालं. आणि इथे एक मंदिर आहे. हे बघा ऋषा झोपला गडी.
छान अशी हवा लागते इथं.
मध्ये मंदिर आहे आणि मंदिरात अरे भाई थंडगार एकदम, म्हणजे या पहाडाच्या खालीच इथे एक मंदिर आहे. तर एक्झॅक्ट हे मंदिर कशाचं आहे याबद्दल तर मला माहिती नाही पूर्ण, पण इथे एक देवाची मूर्ती आहे. इथं सुद्धा खाली काही देव आहेत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि इथे बाजूलाच एक खूप मोठा पाण्याचा टाका आहे. खूप थंड वाटतं इथे आणि पाणी पण खूप स्वच्छ आहे इथलचं, बघू शकता. अंधार आहे, दिसत नसेल. ओके, बघू शकता तुम्ही वरचं जे डोंगर आहे त्याची सावली आपल्याला खाली पाण्यात दिसत असेल. हे किती क्लिअर आहे पाणी आहे. वा वा, प्यायसाठी चांगलं आहे बाई. इथून बॉटल भरून घेतोय आम्ही पाणी प्यायसाठी. एकदम थंडगार आणि खूप फिल्टरचं पाणी म्हणता येईल, फिल्टरपेक्षाही चांगलं पाणी आहे. आता आम्ही थोडं पिलं, बघू शकता पाणी एकदम क्लिअर आहे. फ्रीजच्या पाण्यात पण एवढी मजा नाही एवढी याच्यात पाण्यात मजा आहे. एवढं थंडगार पाणी आहे, असा कडाक्याच्या उन्हाळ्यात एवढं थंडगार पाणी.